कोपरगाव नगरपालिका प्रशासनामार्फत आज सकाळी कोपरगाव शहरात अंदाजे शंभर किलो प्लास्टिक जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे शहरातील प्लास्टिक विक्रेत्यांमध्ये चांगलीच धडकी भरली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील आठवडे बाजार परिसरात एम एच सतरा बी डी तीस पंच्याऐंशी क्रमांकाची महिंद्रा पिकअप गाडीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे प्लास्टिक आढळून आल्याने पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी कारवाई कामे सदरचे वाहन पालिकेमध्ये आणले असता त्यात सिंगल यूज प्लास्टिकमध्ये चहाचे कप, द्रोण, पत्तरवाळी, plastic carry bag, plastic glass असा एकूण अंदाजे शंभर किलोचा मुद्देमाल आढळून आला असून पालिकेमार्फत सदर मुद्देमाल हा जप्त करून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.
कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आदेशानुसार प्लॅस्टिक निर्मूलनाची कारवाई राबवत असताना आज आठवडी बाजार परिसरामध्ये एक टेम्पो क्रमांक एम एच सतरा बी डी तीस पंच्याऐंशी हा आढळून आल्याने त्याच्यावरती प्लॅस्टिक बंदी अंतर्गत प्लॅस्टिकचे मटेरियल जसे की प्लॅस्टिकचे ग्लास आणि प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग साप सिंगल यूज प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग सापडलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं पुढील कारवाई नगर परिषद प्रशासन करत आहे. कारवाई चालू आहे. त्याचा प्रथम गुन्हा असेल तर त्याच्यावरती पाच हजार रुपये दंडाची कारवाईची कायद्यानुसार तरतूद आहे, त्याप्रमाणे आम्ही ती कारवाई करीत आहोत.
सदर पिकअप एकाच व्यक्तीचा आहे, एका मालकाचा आहे की इतर काही लोकांचा आहे?
नाही, पिकअपविषयी काही सांगता येत नाही, पण जो पिकअप आपल्याला मिळून आलेला आहे तो आपण नगरपालिकेमध्ये आणलेला आहे आणि जे साहित्य आहे त्या साहित्याची तपासणी चालू आहे सध्याला.
पिकअप चालकाने काही माहिती दिली त्या संदर्भात?
नाही, पिकअप चालकाने श्रीरामपूरहून आल्याची माहिती दिलेली आहे आणि त्या अनुषंगानं आपण जे व्यापारी आहेत गावातील, या व्यापाऱ्यांना सुद्धा सर्व व्यापाऱ्यांना आमचं असं आव्हान आहे की जे बॅन प्लॅस्टिक आहे, जसे की प्लॅस्टिकचे कप असतील, त्यानंतर सिंगल यूज प्लॅस्टिकच्या पिशव्या असतील, तर या सर्व वापरू नयेत आणि नागरिकांनीही त्या वापरू नयेत असं सर्वांनाच नगरपालिकेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. त्याप्रमाणे आपण गावामध्ये मागील दोन तीन दिवसापासून दवंडी सुरू केलेली आहे आणि आपली तपासणी मोहीमसुद्धा सुरू आहे. जो कोणी आपल्याला प्लॅस्टिक वापरताना आढळेल त्याच्यावरती नियमानुसार कारवाई होईल.
गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरात छुप्या पद्धतीने प्लास्टिक विक्री ही सुरूच असून अगदी छोट्या मोठ्या दुकानावरती देखील प्लास्टिक पिशवी ग्राहकांना दिली जाते. प्लास्टिक विक्रीवरती बंदी असताना देखील हा प्लास्टिकचा माल श्रीरामपूर येथून कोपरगाव शहरात विक्रीसाठी नेमका कोणत्या व्यापाऱ्याकडे आला असेल? शहरात कोणी प्लास्टिकचा माल घेतो की काय, आणि घेत असेल तर मुख्याधिकारी कारवाई करतील की नाही, असे एक ना अनेक प्रश्न सर्वसामान्यांमधून उपस्थित केले जात आहेत. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.